असं मुलं जे बोलत नाही लवकर किंवा ते आपल्याशी संपर्क करू शकत नाही, त्यांना ऐकू येतं पण ते रिस्पॉन्ड करत नाही, ते स्वतःच्या जगात राहणं त्यांना आवडतं म्हणून स्वमग्न. तर नक्कीच हे स्पेक्ट्रम आहे, हे ना डिसीज आहे ना डिसऑर्डर आहे, हे कंडिशन आहे जे आपल्यापेक्षा थोडी वेगळी आहे आणि काहींमध्ये कमी प्रमाणात असू शकतं, काहींमध्ये खूप सिव्हिअर असू शकतो. So autism mild to moderate असू शकतो किंवा मॉडरेट टू सिव्हिअर. आता जे मॉडरेट टू सिव्हिअर मुलं असतात किंवा मुली असतात त्यांच्यामध्ये हे होतं की ते हे सगळे गोष्टी रोजच्या कामामध्ये ते अडथळा बनतात. म्हणजे ते शाळेत जाऊ शकत नाही, ते मुलांसोबत खेळू शकत नाही, स्वतः ब्रश करू शकत नाही, आंघोळ करू शकत नाही. तर याच्यामुळे जीवनात पुढे जायला त्यांना प्रॉब्लेम होतो, अडचणी येतात, ते इमोशनल कनेक्ट नसतं. तर हे कंडिशन आहे आपल्याला यांना समजून घेणं खूप आवश्यक आहे.